तेरे लिए है अपनों का मेला.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आपला आजचा जो ब्लॉग आहे तो बड्डेचा आहे, म्हणजे माझ्या मुलीचा अद्विकाचा बड्डे आहे, तर त्याचा आजचा हा ब्लॉग आहे. तर हा बड्डेचा जो ब्लॉग आहे तो पुण्यामध्ये Birthday Celebration केला त्याचा ब्लॉग आहे. तिचा बड्डे आहे तो गावाला पण सेलिब्रेट केला एकदा आणि नंतर पुण्याला आल्यावर पुण्याला पण सेलिब्रेट केला. गावाला सेलिब्रेट केला पण त्याचा काय ब्लॉग बनवायला जमला नाही, फक्त फोटोवर काढले आहेत, ते पण मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे ब्लॉगमध्ये. तर आता मी पुण्याला आलेलो आहे. नंतर तिचा बड्डे आहे तो 11 एप्रिललाच असतो. 11 एप्रिलला गावाला मी बड्डे केला, नंतर पुण्याला आल्यावर परत एकदा 14 तारखेला तिचा बड्डे केलेला आहे. तर बघू शकता सिम्पल डेकोरेशन केलं आहे, दुसरं काही डेकोरेशन जास्त काही केलेलं नाही, फक्त हॅपी बड्डेचं नाव असं ते लावलेलं आहे आणि बलून्स आहेत ते पण छोटे सिम्पलच लावलेले आहेत. तर सगळ्यांना नाश्त्यासाठी मी वडापाव बनवत आहे. म्हणलं बाहेरून विकत आणण्यापेक्षा आपण घरी केलेच चांगलं असतं, तर मी म्हणून मी घरीच बनवत आहे. तर बघा मी वडापाव बनवून घेत आहे. आता हे वडापाव बनवून ठेवणार आहे, नंतर मग साडी वगैरे वेअर करून घेणार आहे आणि नंतर वडापाव मग गरम गरम सगळ्यांसाठी तळणार आहे. तर बघा इथे मी सगळे करून घेतलेले आहेत. टोटल जवळजवळ म्हणजे 42 वडापाव झालेले आहेत. तर आता मी नंतर साडी वेअर करते अगोदर. तर इथे मी साडी वगैरे वेअर करून घेतलेली आहे. आता वडापाव तळून घेत आहे. अद्विका तर रोज छान राहते दिवसभर, रात्रीचं पण खूप वेळ जागती, रडत नाही काय नाही. पण नेमकं बड्डेच्या दिवशीच काय होतं लहान मुलांना काय माहिती, रोज चांगले राहतात आणि बड्डेच्या दिवशीच नेमकं किरकिर करतात, नीट फोटो वगैरे काय काढून देत नाही काय नाही. अद्विकाने पण तसंच केलं, गावाला पण तेच केलं, तिने गावाला पण छान फोटो वगैरे काय काढून दिले नाही काय नाही. आणि आज पण इथे पुण्यामध्ये बड्डे करायचं तर इथे पण आज दिवसभर खूप किरकिर करते, नुसती रडते. तर बघू आता पुढे काय करते, नीट बसते का नाही बड्डेसाठी. तर आता बघा माझे वडापाव वगैरे सगळं तळून झालेले आहेत, आता Birthday Celebration करून घेऊया. तर बघा आता अद्विका इथे पण एकटी काही बसली नाही, तिच्या पप्पालाच घेऊन बसली, एकटी काही बसत नव्हती. मला जाऊ दे तुम्ही पण तिच्यासोबत बसा. मग आम्ही सगळ्यांनी औक्षण वगैरे करून घेतलं. अद्विकाला गोड खायला खूप आवडतं, ती औक्षण करायला जे कोणी जाईल त्यांना अगोदर पहिल्यांदा साखरच मागायची खायला. तिने गावाला पण तसंच एका हाताने साखर आणि एका हाताने केकच खात बसली होती, इथं पण तिने तेच केलं. तर अशा प्रकारे Birthday सेलिब्रेट झाला. नंतर सगळ्यांना नाश्ता वगैरे दिला. तर पुढे मी तुम्हाला गावाला Birthday सेलिब्रेट केला त्याचे पण फोटो व्हिडिओ दाखवणार आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारीच बेल आयकन दिसेल, बेल आयकनवरती क्लिक करा, म्हणजेच जेव्हा केव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता.
Happy birthday, dear Advika. Happy birthday to you. May God bless.
तर हे जे फोटो आहे, हा Birthday आहे तो आम्ही गावाला सेलिब्रेट केला होता. अद्विकाचा जो ड्रेस आहे पर्पल कलरचा, तो तिला खूप म्हणजे खूपच छान दिसत होता. तर हा ड्रेस आहे तो फर्स्ट क्रायवरून घेतलेला आहे. तुम्हाला जर या ड्रेसची लिंक पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
तेरे लिए है अपनों का मेला, हम साथ तेरे तू ना अकेला. दूं मैं बधाई नजर उतार लो, सारे सपने तेरे सच हो दुआ करो, सारे सपने.